अच्छा, 1986, let me correct that. <laughs> म्हणजे इतक्या काळापासून त्या काम करतायत. मला वाटतं की टीव्ही म्हणजे दूरदर्शन आणि दूरदर्शन म्हणजे टीव्ही, हा तो काळ होता. त्या काळापासून ते अगदी म्हणजे रामायण, महाभारत, सुरभी, सर्कस अशा गाजलेल्या मालिका आणि तेव्हापासून लोकांची मनं त्या जिंकत आल्या आहेत. हम आपके है कौनची बिलव्ड पूजा भाभी टू रीटा, त्रिभंगा सारख्या फिल्मच्या दिग्दर्शिका आणि आता devmanus फिल्मच्या लक्ष्मी, प्रतिभावंत कलाकार, veteran actress, put your hands together for रेणुका शहाणे. अरे टाळ्या कमी पडतायत, कमॉन. रेणुकाताई, आधी तर I want to compliment you that you are looking so gorgeous.
धन्यवाद श्रुती.
आणि अर्थात इतक्या काळानंतर आम्हाला तुम्हाला बघायला मिळतंय सिनेमामध्ये आणि मराठी सिनेमामध्ये, so we all were waiting for it आणि आता तो क्षण आलाय. तर काय सांगशील या सिनेमाबद्दल? आणि अर्थात महेशजींसोबत ही जोडी आम्हाला पहिल्यांदाच बघायला मिळते, तेव्हा दोन वेटरन्स एकसाथ एका सिनेमात म्हणजे आमच्यासाठी सोन्याहून पिवळं अगं.
अरे नाही, काम करणं इतकं सहज सोपं होतं. एक अत्यंत चांगला सहकलाकार आणि खूप म्हणजे अनुभवी सहकलाकारच नाही तर लेखक, दिग्दर्शक यांच्या सोबत काम करण्याची एक औरच मजा असते. त्यामुळे ते जे आम्ही दिवस एकत्र काढले, इनफॅक्ट सुबोध, सिद्धार्थ, अभिजित, सगळेच कलाकार जे ह्या चित्रपटात लाभलेत ना, त्यांच्याबरोबर काम करण्याची इतकी म्हणजे एक सहज होती ती पूर्ण प्रोसेस. आणि ॲट the same time माझ्यासाठी मी खूप काही काही शिकत होते. आणि तेजसबरोबर मी बकेट लिस्टमध्ये सुद्धा काम केलं होतं. तेजस पहिल्या दिवशीच कुठलाही कलाकार सांगू शकतो की हा दिग्दर्शक चांगला आहे का.